मी आर्किटेक्ट नितीन अरुण पारगावकर, बहुभाषिक ब्राह्मण संघ अध्यक्ष, आज निवेदन देण्यासाठी आलो होतो माननीय कलेक्टर साहेबांना. बीड जिल्ह्यामध्ये अ, ब्राह्मण कुटुंबावर आघात झालेला आहे. त्या परिसरातले काही अ, समाजविघातक अ, लोकांनी ब्राह्मण समाजातल्या एका व्यक्तीवर अ, त्यांनी म- तुतारीला मतदान करायला हवं होतं कमळापैकी, असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांच्या घराची तोडफोड, गाड्यांची नासधूस आणि त्यांना प्रचंड त्रास देण्यात आलेला आहे. तर मूलभूत हक्क असताना सुद्धा असं कोणीही अतिरेकी कारवाई करत असेल तर आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे की अशा लोकांवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि अ, ते गृहमंत्र्यांना पण तसंच पत्र पोहोचवणार आहेत असं त्यांनी आम्हाला आज ग्वाही दिलेली आहे. यापुढे असे कुठलेही झालं याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आणि तीव्र पद्धतीने आम्ही या गोष्टीला अ, बहुभाषिक ब्राह्मण संघ अ, पाठीराखण करणार आहे की का ह्या पद्धतीला लोकांना जो पण कोणी त्रास देईल त्याच्या त्याच्या पाठीमागे पूर्ण बहुभाषिक ब्राह्मण संघ उभा आहे आणि यांना योग्य तो धडा शिकवलाच गेला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
नमस्कार. बीड जिल्ह्यामध्ये एका ब्राह्मण कुटुंबावर जो हल्ला झालेला आहे त्याचा मी एक महिला अध्यक्ष, मै बहुभाषिक ब्राह्मण महिला अध्यक्ष म्हणून या घटनेचा निषेध करते. आपला देश हा लोकशाही मानणारा देश आहे, त्यामुळे घटनेने आपल्याला आपला म मत देण्याचा आणि आपला हक्क बजावण्याचा अधिकार दिलेला असतानाही एका ब्राह्मण कुटुंबावर त्यांनी मतदान केलं. फक्त निव्वळ तुम्ही ब्राह्मण आहात, कारण मतदान हे गुप्तदान असतं, तरी देखील तुम्ही ब्राह्मण आहात त्यामुळे शंभर टक्के तुम्ही कमळाला मतदान दिलं असणार आहे असा संशय व्यक्त करत एका ब्राह्मण कुटुंबावर जो हल्ला केला, तर अशा हल्लेखोरांवर दोन तीन महिन्यापूर्वी एका कोणी व्यक्तीने वक्तव्य केलं की तीन मिनिटात ब्राह्मण समाज संपवू. ह्या अशा घटना वारंवार होत आहेत, तर शासनाने योग्य ते शासन अशा लोकांना द्यावं, म्हणजे कठोर कारवाई करण्यात यावी अशा लोकांवर, म्हणजे यापुढे कोणीही अशा घटना करायला पटकन पुढे धजावणार नाही अशी आशा व्यक्त करते.